जेव्हा मी तरुण होते त्या काळामध्ये, बापरे मी तरुण होते नाहीतर नाही होते, अशी फटफट करायची, फटफटीवर फिरायचे.
तरुण होती त्या काळात, तरुण होती नाही तरणी होती, फटफट करायची, फटफटीवर म्हणणार का मग?
तेव्हा मी एक खटी तीन तीन दाणे घालायची, तीन दाणे.
तीन दाणी. अगं मावशी, हा तीन दाणी दागिना कसा असतो मी कधी घातला नाही, पाहिला नाही, वापरला नाही, मला माहिती सुद्धा नाही बाई.
गाणं होईन ग, ध्यानामध्ये येतो ना.
नाही ग मावशी, मला खरंच माहिती नाही.
हा नको लाबड मारू, हा चाटा मारू नको.
ए मावशी, अगं तो कसा दिसतो ना
गाणं होईन असली मग कान मला कान पुढा त्या होत कडे.
त्यांना तेच माहित नाही कशाला हसते. ए मावशी, अगं तो कसा दिसतो ना मी कधी पाहिला सुद्धा नाही.
आव नाही तो असतो कसा माहिती का?
कसा?
इकडून एक गोल मणी, सोन्याचा आहे का चांदीचा आहे ते माहिती नाही, पण मणी आहे तेवढं माहिती आहे मला.
सोन्याचा,
इकडून एक गोल मणी, इकडून एक गोल मणी, आणि मध्ये तो असा खपक्या मणी.
सोन्याचा, सोन्याचा. ए खपक्या म्हणी, अगं त्याला कोल्हापुरी डोरलं म्हणतात.
हा ते कोल्हापूरवाल्यानं कोरलं,
कोरलं नाही का डोरलं?
हा मोरलं, डोरलं तर डोरलं जाऊ दे तिकडे.
ए डोरलं. माझ्या साडीचं नाव इथं करता का पुढे चालता?
हा काय का वमन बापरे, हेच नाही विचार ते पुढे करतो काय
ए अगं माझ्या साडीचं नाव आहे.
साडीचं नवीचा करता का पुढे चालता?
हा
मग साडे नाव
काय नाव आहे ग?
तुरीत करता का कपाशीत चालता?
ए मावशी, असू नको नाही तर तुलाच मुतखडा होईल.
हो नाही होत मला, मी उसात जाते रोज, मी तुरीत कपाशीत जातच नाही बाई.
ए मावशी, झाली माझी तयारी, बाजार का जाते साधी आणि सरळ.
हो कशी का? वा वा चल बाई, काय घेतलं?
नमस्कार मावशी, विकायला येते ना, विकायला येते मोठ्या लोकांचा हलवा.
नमस्कार बाई. काय घेतलं बाई? मोठ्या लोकांचा हलवा का बर गरिबांचा नाही हलवा?
हा ए!
आता हे खायला नको
अगं मावशी, मी लोक मोठ्या लोकांचा हलवा का बरं घेतला?
का बर का?
ज्यांच्याकडे पैसे असताना मावशी तेच माझा हलवा घेऊ बी शकता, खाऊ बी शकता.
हा असं हा
ज्यांच्याकडे पैसे ते सगळे मागं बसलेले पाय, आणि ज्यांच्याकडं
हो हो माय बट्टा मागे बसेल शांत पटेल त्याच बट्टाच ना आधी हिटरवरच आहे, थंडी वाजी राहिली.
हा मावशी, ज्यांच्याकडे पैसे नाही ना ते सगळे पुढून बसलेले पाय.
हो हा हा म्हणजे या गरीब आहे, या गरीब आहे.
काय ग, त्यांचे तोंड कसे झाले ग. गरीब आहे, गरीब आहे, त्यांच्याकडे पैसे नाही माझा हलवा खायला आणि घ्यायला.
अगा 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 नाही नाही नाही, तुला माणसं ओळखताच येत नाही, तुला माणसं ओळखता येत नाही बाई.
लई गरीब आहे, लई गरीब आहे ग मावशी. म्हणजे म्हणजे काय,
गरीबाला साधं समजू नको.
म्हणजे काय करता गरीब लोक?
हे श्रीमंत माणसं तरी लय चिंगूस असता, इतके चिंगूस असता का चहा सुद्धा कोणाला पाजत नाही.
हा
पण माझ्या गरीबांना तू साधं समजू नको.
म्हणजे गरीब लोक काय करतात?
माझ्या गरिबांचा आठवड्या बाजाराचा पगार झाला की तुझ्या हलव्याचा कालवाच करून टाकतील.
हा
पुरा उदास करून टाकते तुला.
कसा? चुप. मावशी शिंका पायात पंजन, हातात बांगड्या, होटाला लाली, डोळ्यात काजळ, नवऱ्याचं नावाचं कुंकू लावला.
शिंगार काय पाहिजे? हातात बांगड्या, पटाल आली, डोळ्यात काजळ. आणि मी काही इथे सरपंचाच्या नावाचं लावलं का? काय
मावशी, मावशी, मी माझ्या नवऱ्याचं नावाचं कुंकू लावते, तू कोणाचं नावाचं लावते का?
हा मी तो काय म्हणा जुना खटका कडे बडे ना चित्र झाली.
हा. माय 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 माय, कुठे आहे मावशी?
हा तो म्हणा शाहरुख खान आणि मी त्यांनी पादली कोण, काय पदुकोण, दीपिका पदुकोण.
हा,
हा हा आणि मी त्यांनी सनी लिवानी.
त्या तुमना शाहरुख खान नाव तर लई भारी दिलं.
हो बापरे, मिया खलिफा काय बोलताय का म्हणतो? तरी म्हणता मागण्या साल तब्येत चांगली होती, आता कसं उतरी गई.
मावशी, माझ्या साडीचं नाव, माझ्या साडीचं नाव.
साडीचा नाव का काय ग?